सारी माणसं ना माणसं कामावरून ते असलं कसलं काम करताय म्हणावं. जरा
घरात तर येऊ का नको? तोंड चालूच काय आल्या आल्या.
टाइम आहे का नाही काम? सकाळी 8ला जाता ते संध्याकाळी 8ला येत आहे तुम्ही.
उठ उठ उठ, चालू दे जरा जरा, उठ. चालू दे, चालू. हा.
का काय झालंय?
ते मालका तिकडे पाठवते बरं, मी परत नंतर सांगतो परत आल्यावर.
धरा.
नाहीतर इकडंच होईल माझ्या अंगात.
पण एक मला प्रश्न पडतो या, आण लोकांचा आहे, पण पोट तरी आपलं आहे की, एवढं तरी डोक्यात घ्यावं की जरा तरी. हा वाकतच आले तर या रुपये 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 करत टावेल देईन टावेल देईन, एवढं कुठं खाते ते बाय बाया जीवाच्या उरलड. काय या माणसाला कधी डोकं बी काय यायचंय काय माहिती. अहो, काय झालंय तुम्हाला? काय कळतं मिळतंय का काय?
बाहेर ना आलो माणूस एक वाचन बाड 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 मागं काय करतात?
कुठं बडबड केली मग?
मग आता काय करू मी बाथरूमला गेलो?
मग कळत नाही मग पोटाला लागतंय तेवढं खायचं, लगेच बाहेर नाला पळत लगेच 10 रुपये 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 करत मग कसं लागतं मग वाकत?
हा बरं मी खाईल नाही तर ना खाईल, माझ्या पोटाला खाल्लं मला तर
आपल्या पोटाचं बघितलं, आमचं कोण बघायचं?
घरात काय आणलं नाही का? घरात आणलं नाही का?
काय आणलंय? काय आणलंय या?
हा आणि मी काय ढाब्यावर जेवून आलो काय?
काय आणलंय? दररोज उठकी तुटत आम्हाला काय माहिती? दररोज दररोज थापायच्या भाकरी खा, कालवण भाकरी आम्हाला तुम्ही खाताव कसं तर दिली एक तर बाहेर आम्हाला नाही म्हणजे हो काय होतंय मग?
तिथं मालकानं पार्टी दिली मग तिथं खाल्लं. हा तर ढाब्यावर येऊ काय जेवाय रोज तुम्हाला? आणून दिलं नाही का बाजार? आणून दिला ना बाजार?
आणलं ते आणलं, तसलं पुसना चिकन आणून ते तिला एक मटण आणा म्हटलं किलोभर तर आणलं नाही तुम्ही, आणि अजून आम्हालाच लागले ते तंडायला.
हा माणूस बाहेर ना आलो बाथरूम गेले की बाड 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 तोंडाचा बायांच्या जातीला अक्कल नाही काय नाही.
असू द्या नसू द्या, बस झोपा तुम्ही.
पास कर आता, आवाज वाढवू नको. आणलंय ते घरात स्वयंपाक करून खायचा.
काय आणलंय तेव्हा दादा गेलं
टमाटे चिरून खा.
ती पण संपली. हा, कधी ऐकलंय आणि कधी कधी या डोक्यात शिरायचंय काय माहिती. आणलं वडापाव म्हणलं खावा आता ती. आत्या काय तुम्ही लेकाला सांगता बिकताय का नाही जरा काहीतरी?
हा काय तू जरा ग बसत जा की ग.
कुठवर मी मीच बसायचं का आता?
हा जरा त्याच्या नादाला लागू नको, एक ना एक दिवस त्याला कळत ना.
ना जरा काम कवा कळायचं?
काय अगं असं बोल, नाही तर रोज उठून भांडणच.
आज 8:30 वाजले ते आता. मी भांडणच करणार नाही ऐकले बरं. खावा आता वडापाव आणलाय लेकानं, खावा म्हणलं झोप आता.
काय भांडण करते मग आता काय करायचं सांग?
त्या ठेवा,
हा
दुसरं काय कळना ना वळना जरा सुद्धा. 8:30 आणला ना वडापाव ही पॅटीस नातून खावा आता.
बाया रुपा गप म्हणलं तर तू गपच बसत नाही बाया. जाऊ दे म्हणलं, काय काय याला घर हा युवा जावाय आलं.
कुठवर का बसायचं ह्या मालकाला युवा जावाय आलं की तरी पण धरून पोरावानीच करते ते नुसतं.
हा गप की आज नाही उद्या, उद्या नाही परवा दिवशी मी बघते की आता काय करायचं ती.
कधी कळायचं या?
हा बघते, थांब जरा, त्याच होऊ दे.
पाया पडू का काय करू?
काय नका माझ्या नको.
हा? पाया पडती बाया ती अजून गावात ना आल्यावर काय त्याला बोलू नको, मी बोलती काय बोलायचं आहे ती.
नका माझ्या. काय गरज नाही. तुम्ही दररोजच बोलताय मला माहिती आहे.
हा बोलती काय बोलायचं आहे ती ग.
आणि ती त्यांचं त्यांचं खरं करते, ती त्यांचं दररोजच ठरलेलं आहे.
नाही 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 नाही
आता जर गेले तर आता किती वाजता 11 वाजता माघारी ते काय कोणाच ठाव आता.
नाही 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 लगेच तू म्हणलाय ती.
घ्या खावा आता, लागलं गार वयाला
हा काय बोलू नको बाया. हा नातून आणलंय ती खाऊ दे आता.
खावा. निघालं बघ, निघालं नटून थाटून निघालं. माणसं गावात महागारी आली आणि ती गावात काय गरज आहे गावात जायची? जरा सुद्धा बसत नाही तर माणसाला गप्पा मारती जरा.
काय मिठ्या मारू काय तुला? हा हे तर मग काय
आणि म्हणत नाही मिठ्या मारा. मग काय आहे आता 9 वाजता तरी गावात 9 वाजता ती काय काम?
माझी काय काम असते ती?
तुमचं एक जगा निरळ काम आहे.
पाण्याच्या तोंडात जरा कापड घातली माणसानं काय करायला लागला आरशा पुढं. तुमच्या बायांचं नटण्यात नटण्यात तास 2 तास जातो, त्याचं काय ना. आम्ही नुसतं आपलं बघितलं तर तोंडाला नुसतं हे होतं ह्यांच्या.
काय नाही होत आम्हाला.
हा
तुम्ही जायच नाही अजिबात सुद्धा गावात.
कुठलं सुटलं जरा आरशा पुढं आला, जरा कापड बघायला, जरा काय नवीन केलं काय हाय तेच की करतोय का नवीन जगाच्या काय करतोय का?
तुम्हालाच माहिती, आम्हाला नाही माहिती.
बस कर आता, बस.
पण गावात जायचं नाही आता.